सिद्धार्थ गौतम शाक्य संघाचे सभासद झाले होते तेव्हा त्यांचे वय 20 वर्ष होते. शाक्य संघाचे सभासद झाल्यानंतर 8 वर्षांनी एक अशी घटना घडली होती. ती घटना कोणती होती हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. शाक्यांच्या राज्याच्या सीमेला लागून कोलियांचे राज्य होते. रोहिणी नदीमुळे ही दोन्ही राज्य विभागली होती. या रोहिणी नदीचे पाणी शाक्य व कोलीय हे दोघेही आपापल्या शेतीकरिता वापरीत होते. रोहिणी नदीचे पाणी प्रथम कोणी व किती घ्यावे याबद्दल प्रत्येक सुगीच्या हंगामात त्यांचा वाद होत होता. या वादाचा परिणाम भांडणात व काही वेळा मारामारीत होत होता. सिद्धार्थ गौतमाच्या जीवनातील ही एक अशी घटना आणीबाणीची घटना होती. त्यावेळी काय झाले होते तर सिद्धार्थ गौतम 28 वर्षाचे झाले त्यावर्षी शाक्यांच्या व कोलियांच्या सेवकात नदीच्या पाण्यावरून खूप मोठा संघर्ष झाला होता. मारामारी झाली होती. दोन्ही बाजूच्या लोकांना दुखापती झाल्या होत्या. त्यानंतर शाक्यांच्या सेनापतीने कोलियांबरोबर युद्ध करण्याच्या प्रश्नावर विचार करण्यासाठी सभा भरविली होती आणि त्या सभेत कोलियांविरुद्ध युद्ध करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण या युद्धाच्या ठरावाला सिद्धार्थ गौतमाचा विरोध होता. ते आपल्या जागेवर उभे राहून सभेत म्हणाले की युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही. जो दुसऱ्याची हत्या करतो त्याला त्याची हत्या करणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला लुबाडतो त्याला लुबाडणारा दुसरा भेटतो. वैराने वैर शमत नाही, वैरावर प्रेमानेच मात करता येते. आता त्यावेळी काय झाले असेल तर त्यावेळी तो शाक्यांचा सेनापती चिडला आणि सिद्धार्थ गौतमांना म्हणाला, जर तू संघाने दिलेल्या निर्णयाचे पालन केले नाहीस तर संघ तुला शासन करेल. तरी पण युद्धाच्या निर्णयाला सिद्धार्थ गौतमांचा विरोधच होता आणि त्या युद्धाच्या विरोधामुळे गौतमांना शिक्षेचे 3 पर्याय दिले होते. ते 3 पर्याय कोणते होते ते आपण पाहू. पहिला पर्याय असा होता, सैन्यात दाखल होऊन युद्धात सामील होणे. दुसरा पर्याय, देहांत शासनाला किंवा देशत्यागाला संमती देणे. आणि तिसरा पर्याय असा होता की कुटुंबियावर सामाजिक बहिष्कार आणि कुटुंबाच्या मालमत्तेची जप्ती होऊ देण्यास तयार होणे. त्या 3 शिक्षेपैकी देहांत शासनाची किंवा देशत्यागाची शिक्षा सिद्धार्थ गौतमांना योग्य वाटली आणि सिद्धार्थ गौतम सेनापतीला म्हणतात, मी परिव्राजक होतो आणि हा देश सोडून जातो, हा एक प्रकारचा देशत्यागच होय. तेव्हा सेनापती गौतमाला म्हणतो की तुझ्या आई वडिलांची आणि पत्नीची संमती घेतल्याशिवाय तुला परिव्राजक कसे होता येईल?
सिद्धार्थ गौतम त्या सेनापतीला म्हणतात, मी त्यांची संमती मिळविण्यास पूर्णपणे प्रयत्न करीन आणि त्यांची संमती मिळो किंवा न मिळो हा देश त्वरित सोडून जाईन. गौतमाने अशा प्रकारचे वचन त्या सेनापतीला दिले. आता त्यानंतर सिद्धार्थ गौतमाचे घरी काय झाले असेल? तर शाक्य संघाच्या सभेत जे काही घडले होते, जी काही हकीकत सभेत घडली होती ते सिद्धार्थ गौतम घरी परतण्यापूर्वीच राजवाड्यात पोहोचली होती. घरी पोहोचताच सिद्धार्थ गौतमाने पाहिले की त्यांचे माता पिता खूप दुःखी झाले होते आणि रडत होते. सिद्धार्थ गौतम आपल्या आईवडिलांना समजवण्याचा प्रयत्न करू लागले आणि ते आईवडिलांना सांगू लागले की मी वचन दिले आहे आणि ते मी पुरे केलेच पाहिजे. वचनभंगाचे परिणाम आपणाला व शांततेच्या पक्षाला दोघांनाही भयानक ठरतील. आणि सिद्धार्थ गौतम आईला म्हणाले, आई, आता माझ्या मार्गात आड येऊ नकोस. मला आता आज्ञा दे आणि तुझे आशीर्वाद दे. त्यानंतर सिद्धार्थ गौतम यशोधरेच्या महालात गेले. यशोधरेला पाहून ते शांत उभे राहिले. काय बोलावे हे गौतमांना काही सुचत नव्हते. पतीच्या गृहत्यागाचे वार्तेने यशोधरेचे काय झाले असेल? तर ते असे झाले होते की सिद्धार्थ गौतम जेव्हा यशोधरेच्या महालात आले आणि शांतच उभे राहिले तेव्हा यशोधरेने शांतता भंग केली आणि सिद्धार्थ गौतमांना म्हणाली की संघाच्या सभेत काय घडले ते मला आधीच समजलेले आहे. तेव्हा सिद्धार्थ गौतम यशोधरेला म्हणतात की यशोधरा, मला सांग, परिव्रज्या घेण्याच्या माझ्या निर्णयाबद्दल तुला काय वाटते? सिद्धार्थ गौतमांना वाटत होतं की परिव्रज्येची बातमी ऐकून ती मूर्छित होऊन पडेल, पण तसं काही झालं नाही. आपल्या भावनांवर पूर्णपणे नियंत्रण ठेवून यशोधरा सिद्धार्थ गौतमांना म्हणाली, मी आपल्या जागी असती तर मी दुसरे काय करू शकली असती? कोलियांविरुद्ध युद्ध करण्याच्या कामी मी निश्चितपणे भागीदारीण कधीच झाली नसती. आपला निर्णय हा योग्य निर्णय आहे. माझी आपणाला अनुमती आहे आणि संपूर्ण समर्थनही आहे. पुन्हा यशोधरा सिद्धार्थ गौतमांना म्हणाली, मी सुद्धा आपल्याबरोबर परिव्रज्या घेतली असती, पण मला राहुलाचे संगोपन करायचे आहे. ज्या अर्थी आपल्या प्रियजनांना तुम्ही सोडून जात आहात, आपण परिव्राजक होत आहात, तर आपण असा एक नवीन जीवन मार्ग शोधून काढा की तो सकल मानवजातीला कल्याणकारी ठरेल. हीच माझी एक इच्छा आहे.